अरा रा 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 रा, फोडणीला का जळली. चला म्हणलं आज भडंग खाऊया कुर कुर, म्हणून दुकानात आणलं चिरमुर. सगळ्यात पहिला भुगुण्यात चिरमुर वतायचं आणि कुरकुरीत आहेत का बघून घ्यायचं. आणि घरातलं कुणाला तर म्हणायचं, जरा लसूण सोलून देताय का हो? आणि चार कढीपत्त्याची पानं घेऊन ये जा की. आणि मग सगळ्यांच्या मदतीनं हे सगळं साहित्य गोळा करायचं. मग कढईत तेल तापाय ठेवायचं. मग तेल तापल्यावर शेंगदाणा टाकायचं. मी शिव्या खाल्ल्यात बघा. आता हलवाय चालू करायचं. दानान दाना कसा चुटचुटीत भाजला पाहिजे. आता माझी झालेली चूक क्रमांक 1, शेंगदाण्यातच लसूण टाकू नका, भाजाय वेळ लागणार, शेंगदाणं करपणार. हे आहे आलं, आलं भाजाय बी अडचण, कढीपत्ता भाजाय बी अडचण, कामात हाय अडचण आणि आमचा हँग होतोय सॅमसंग. चूक क्रमांक 2, एकदम गरम तेलात मिरची पूड टाकली की कर्रा दिशी करपती. नुसता हिंग टाकला असता तरी चालला असता. मी काय करायला पाहिजे होतं, ही सगळी फोडणी चिरमुऱ्यात टाकून तेव्हा मिरची पूड टाकायला पाहिजे होती.
असू दे हो, आम्ही काय तुमच्यासारखं मधुराज रेसिपीज नाही बघत.
कढईत चिरमुरं टाकलं म्हणजे सगळं कढईचं पुसून निघण्यासाठी, आणि हे इथं बसलोय म्हणजे शूटिंग मध्ये येण्यासाठी. जरा पादरं मीठ टाकायचं, जिरं पावडर इसकटायची, लागल तेवढं मीठ बी टाकायचं, जरा चवीपुरती आणि वाईच गोड लागावं म्हणून पिट्टी साखर बी टाकायची. मग खायनं वरनं खायनं वरनं खंगळून घ्यायचं. गावभर हिंडून आलेला हात फक्त धुवून घ्यायचं. मग कसा झालाय कुरबुरीत कुरकुरीत सुरसुरीत चुरमुरीत भडंग. एकटंच खाऊ नका काय, दुसऱ्यासनी बी द्या. आणि अशा रेसिपीसाठी फॉलो करा टामदिशी.